संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी पोलीस आयुक्तालयातील अवैध धंद्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेशित केला आहे. विशेष पथकातील पोलीस हवालदार ताजने यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत कदम कंपाऊंडजवळ नाशिक रोड येथे हरिभाई पटेल हा तिरट खेळतो व खेळवतो अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक सोळा एप्रिल रोजी कदम कंपाऊंडर येथील मोकळ्या जागेत नालंदा हॉटेलच्या मागे नाशिक रोड रेल्वे स्टेशनजवळ छापा टाकून आरोपी हरिभाई कशराम पटेल, विशाल चिमणराव गांगुर्डे, इरफान सत्तार मनियार, मनोज हरिबा जाधव, इम्रान अब्दुल सौदागर, अनिल भरत वंजारे, महेश शिवराज लोखंडे, योगेश उत्तम पगार यांना ताब्यात घेतले. नमूद आरोपी हे स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता तिरट नावाचा जुगार खेळताना व खेळवताना जुगाराचे साहित्य, साधने, रोख रक्कम, मोबाईल फोन, रिक्षा व दुचाकी असा एकूण एक लाख पासष्ट हजार साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपितांना पुढील तपास व कारवाई कामी नाशिक रोड पोलीस ठाणे येथे ताब्यात देण्यात आला आहे.